ताई, याच्यावर.
ताई, यावर.
ताई, आज तुम्ही अर्ज दाखल केलाय, तीन वाजेपर्यंत वेळ आहे. अन्य कुठल्याही उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल केला नाहीये. बिनविरोध निवडणूक होईल आणि तुमचा विजय निश्चित, विक्टरी साईन दाखवलाय.
अठरा तारखेपर्यंत मुदत आहे.
अठरा तारखेपर्यंत मुदत आहे.
ताई, आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख होती. एकंदरीत आता कुठलाही अर्ज आलेला नाही, त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे. काय प्रतिक्रिया आहे?
अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियल देणार नाही.
अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल. त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट देऊया.
पण कोणी अर्ज विकत घेतलेला नाही. आता एखाद तास राहिलेला आहे. जवळजवळ विजय निश्चित आहे तुमचा. आजच संध्याकाळी अनऑफिशियली तुमचा विजय आहे निश्चित होईल.
पक्षाचे आभार मानते उमेदवार.
राष्ट्रवादी पक्षाने मला पक्षाची अधिकृत राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल मी सुरुवातीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, पक्षाध्यक्ष, कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते.
महायुतीचे
आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे, त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन.
पण
छगन भुजबळ हे पक्षामध्ये नाराज होते, अनेक नेते मंडळी नाराज आहेत.
छगन भुजबळ नाराज होते कारण प्रक्रियेमध्ये
तुमच्या सोबत सहकारी या ठिकाणी दिसत नाही, याचा अर्थ हे मानायचा की मित्रपक्ष तुमच्याशी नाराज आहेत?
सगळ्यांनी अशी नाराजी तशी कुठे दिसली नाही, कारण सगळ्यांनी एकत्र मीटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
मला शुभेच्छा सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना
असं म्हटलं जातं. अनेक नेते मंडळांचं नाव या संपूर्ण जागेसाठी चर्चेत होतं, परंतु पक्ष कुठेतरी एका परिवारापुरता सीमित झालाय का असा प्रश्न जो आहे तो या या गोष्टीने निर्माण झाला.
आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आत्ता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनीही मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच कोणीही नाराज नाही.
स्वतः अजित पवार तुम्हाला उमेदवारी देण्यासाठी सुरुवातीला तयार नव्हते अशी माहिती आहे, ते खरंच तयार नव्हते कारण कारण काय? दोन महिन्यामध्ये दुसऱ्यांदा पुन्हा तुम्ही या प्रक्रियेत
अ, खरं तर मला अ, पक्षाने अ, आणि अ, आपल्याला माहिती आहे की जनतेतूनच ही मागणी सतत होत होती. अ, मी अनेक अ, म- कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की
बारामतीला तर दोन खासदार
अरे, एका प्रश्नाचं उत्तर तो होऊ दे.
अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती. पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची अ, अ, उमेदवारीसुद्धा जनतेतूनच मा मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा अ, जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती.
Thank you.
Thank you so much.
Thank you.
Thank you so much.
Parth Pawar या पार्थ पवार नव्हते आणि महत्वाचं ना.
त्यांनाही शुभेच्छा.
पार्थ पवार या तुमच्या उमेदवारी अर्ज भरताना नव्हते, त्यांचीही आग्रह होता, त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती. नाराज आहेत का? तुमचं काही बोलणं झालंय का?
अ, त्यांनी स्वतःच सांगितलं की अ, अ,
कोण आहे यार? सॉरी, बोला ताई.
पार्थ पवार अ, पार्थ पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की अ, म- सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार अ, तुम्हीच राज्यसभेसाठी अ, अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊनच त्यांनी अ, आग्रह प- त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच अ, पक्षाच्या सगळ्याच त्याच संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.
मी फार उशिरा सांगितलं. तुम्ही योग्य गायडन्स करताय.